नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री शहाजी येडे सर तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शिक्रापूरमध्ये स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय बुद्धिमत्ता घटक संकीर्ण प्रश्न हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही आपला YouTube channel Neptune scholar academy by Shahaji Yede sir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही दाबा.
आजचा घटक आहे घटक क्रमांक बारा, संकीर्ण प्रश्न. याच्या पुढचे प्रश्न आपण पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक आहे छत्तीस, गटाशी जुळणारे पद शोधा. छत्तीस क्रमांकामध्ये दिलेला प्रश्न N Q T B E H J M P आणि इथं पर्याय दिलेले आहेत. आता याच्यात आपल्याला काय करायचंय, अगोदर क्रमांक शोधायचे. तुम्हाला माहिती आहे ई ज्योती, ई ज्योती क्रमांक माहिती आहेत. ई ज्योती पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस. आता यांचे क्रमांक आपल्याला काय करायचे, अगोदर लिहून घ्यायचे. बघा एन ला क्रमांक जो आहे तो क्रमांक कोणता आहे ते शोधूया. एन ला क्रमांक किती आहे चौदा, क्यू चा क्रमांक किती आहे सतरा, टी चा क्रमांक किती आहे वीस. याच्यानंतर बी, बी चा क्रमांक किती दोन, ई चा पाच, एच चा किती आठ. पुढे जाऊया, जे चा क्रमांक किती आहे दहा, एम चा क्रमांक किती आहे तेरा, पी चा क्रमांक किती आहे सोळा. मग काय बदल झाला यांच्यामध्ये, या दोघांमध्ये प्लस तीन, या दोघांमध्ये प्लस तीन, नंतर दोन आणि पाच प्लस तीन, इथं पाच आणि आठ प्लस तीन, इथं पण दहा आणि तीन तेरा प्लस तीन, इथं दहा आणि तीन तेरा प्लस तीन. पर्यायात जाऊया आपण, कुठल्या पर्यायामध्ये क्रमांक आहे का तो शोधायचा आहे आपल्याला. बघा डब्ल्यू वाय चा क्रमांक किती आहे पंचवीस, ए चा क्रमांक किती एक, मग एक्स डब्ल्यू चा जो क्रमांक आहे तो डब्ल्यू चा क्रमांक किती आहे बोला, डब्ल्यू चा क्रमांक किती असेल, डब्ल्यू चा जो क्रमांक आहे तो डब्ल्यू चा क्रमांक किती असेल, वाय चा जर पंचवीस असेल, एक्स चा चोवीस, डब्ल्यू चा किती असणार तेवीस.
तेवीस,
बघा या दोघांमध्ये फरक दोनचा आहे, म्हणजे हा पहिला पर्याय नाही. याच्यानंतर पुढचा सांगितला यस टी, टी ला वीस आहे तर एस ला किती असणार एकोणीस, व्ही, व्ही चा क्रमांक किती असणार, जर डब्ल्यू ला तेवीस असेल तर व्ही ला बावीस, एक्स ला किती असणार
एकोणतीस, बावीस, चोवीस,
एक्स वाय चोवीस. मग आता याच्यात याच्यात फरक बघा कितीचा, याच्यात दोनचा आहे म्हणजे कॉन्स्टंट नाहीये, कॅन्सल. एच एस मध्ये बघा एच, एच चा क्रमांक किती आहे आता एच एच चा क्रमांक जो दिलेला आहे तो क्रमांक किती आहे एच चा? आठ. नंतर के चा क्रमांक किती? के आणि एन, के चा क्रमांक किती आहे? अकरा. आणि एन चा क्रमांक किती? चौदा. इथं बघा प्लस तीन, इथं बघा प्लस तीन, याचा अर्थ पर्याय क्रमांक कोणता? तिसरा. म्हणजे याचं उत्तर जे आहे ते उत्तर तिसरा पर्याय, आणि त्याच्यात काय दिलेलं आहे? H K N. Okay, याच्यानंतर घ्या सदोतीसावा प्रश्न. S R Q C B E A G F E, क्रम काय केलाय? मागून पुढे दिलाय. मग बघा Q R S Q R S A B C, इकडं क्यू आर एस, इकडं ई एफ जी, असा क्रमांक कुठं दिसतोय? ए बी सी नाही. K L M P S T I J K हा पण चुकला. म्हणजे याच्यात पर्याय क्रमांक कोणता असायला पाहिजे? हे बघा के एल एम दोन नंबरचा पर्याय, म्हणजे याचं उत्तर जे आहे ते उत्तर एम एल के हे उत्तर येऊ शकतं. कळलं? म्हणजेच K L M E F G A B C उजवीकडून डावीकडे दिलेले आहेत. अडोतीस क्रमांकाचा प्रश्न आहे बघा, पदावल्या सोडवायच्यात. आता कोणती पदावली दिली आहे? हे बघा, हे दिली फ अधिक अ अधिक प अधिक ब बरोबर किती. आता आपल्याला ह्याच्यावरून अगोदर किंमत टाकायची. बघा फ अधिक अ लिहिता येईल का? नाही. प अधिक ब बघा, प अधिक ब, प अधिक ब कुठं दिसतोय का? नाही. अ अधिक प, अ अधिक प आहे का कुठं दिलेला बघा. म्हणजे ह्यांच्या या पदावल्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल? अगोदर क्रमांक टाकावे लागतील. कसे टाकता येतील बघा, अ अधिक ब बरोबर ग. आता ह्याच्यात मी थोडे सिक्वेन्स चेंज करू शकतो, चालतं. कशी करू शकतो बघा, फ अधिक प अधिक अ अधिक ब बरोबर फ अधिक प कुठे आहे? फ अधिक प या दोघांबरोबर म, अ अधिक ब, अ अधिक ब बरोबर काय? ग बरोबर. मग आता म अधिक ग कुठे आहे बघा, ग अधिक म दिलंय, म अधिक ग याचाच अर्थ काय? य. म्हणजे या पदावलीचं जे उत्तर आहे तर ते उत्तर काय आहे? य हे उत्तर आहे. म्हणजे इथं सगळ्यांमध्ये बेरजेचं चिन्ह आहे, याच्यात तुम्ही फक्त काय केली, क्रम बदलला तरी पण तो चालतो.
बघा एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे. या एकोणचाळीस नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला काय करायचंय, आधी गट पाडायचे आणि प्रश्नचिन्हांच्या जागी प्रश्नचिन्ह किती ठिकाणी आहे हे बघा, इथं एक प्रश्नचिन्ह आहे, इथं एक प्रश्नचिन्ह आहे आणि इथं एक प्रश्नचिन्ह आहे, तीन. आता असे प्रश्न सोडवायचे कसे, असे प्रश्न सोडवायचे कसे बघा, सगळ्यांनी इकडे बघायचंय. आधी चिन्ह किती दिलेत ना ते मोजायचे. किती चिन्ह दिलेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस. किती चिन्ह दिलेले आहेत, तेवीस चिन्ह दिलेले आहेत. मग या चिन्हांचा आपल्याला काय करायचा, गट पाडायचा. गट कसे पाडायचे, समान गट आले पाहिजेत. म्हणजे एका गटामध्ये किती अक्षर येतील किंवा किती चिन्ह येतील हे काय करायचंय आपण आधी शोधायचंय. मग शोधण्यासाठी काय करायचं बघा, जर चार चारचा गट पाडला तर तेवीस अंक आहेत, चारचा गट पाडूया आपण. बघा आता चारचा गट पाडण्यासाठी काय करावं लागेल अगोदर, एक दोन तीन चार, चारचा गट एक दोन तीन चार, चारचा गट एक दोन तीन चार, हा चारचा गट. त्याच्यानंतर एक दोन तीन चार, हा चारचा गट, एक दोन तीन, हा चारचा गट. कळलं? आता गट पाडले, आता मला पर्यायामध्ये पण काय करायचंय पाहायचंय. चारचे गट पाडल्यानंतर काय होते ते बघूया अगोदर आपण. आता ह्या गटांमध्ये संख्यांना काय करायचा, क्रमांक देऊ आपण. बघा मी याला म्हटलं एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार. पुढच्या गटात काय झालं, चार नंबर कुठं आला लगेच, तीन नंबर, दोन नंबर, एक नंबर. कळलं? म्हणजे ह्या दुसऱ्या गटात काय झालं रे, इथं एक दोन तीन चार, चार तीन दोन एक. क्रमांक कळले काय झाले, कोणत्या क्रमाने आलेले आहेत ते आपल्याला या ठिकाणी काय होतात पाहायला मिळतात. याच्यानंतर बघा लगेच इथं काय झाला, एक दोन तीन चार, मग इकडं काय चार तीन दोन एक. इकडं आता बघा लगेच बदलला, एक दोन तीन चार, मग इकडं काय यायला पाहिजे, चार तीन दोन, आणि पुढं किती क्रमांक येणार, एक. म्हणजे झालं काय यांच्यामध्ये, हे बघा, एक दोन तीन चार चार तीन दोन एक, एक दोन तीन चार चार तीन दोन एक, एक दोन तीन चार चार तीन दोन एक. मग यांच्यातले आता प्रश्न चिन्ह बघा, दोन नंबरचा एक प्रश्न चिन्ह, याच्यात दोन नंबरला चिन्ह कोणतं दिसतंय? त्रिकोण. परत प्रश्न चिन्ह बघा, इथंही हे प्रश्न चिन्ह आहे, इथं एक प्रश्न चिन्ह आहे. मग तीन नंबरला कोणतं चिन्ह दिलेलं आहे आपण? चौकोन. याच्यानंतर पुढं चार नंबर इथं राहिलं बघा, इथं चार नंबरला कोणतं चिन्ह दिलेलं आहे आपण? त्रिकोण. आणि त्यालाच काय म्हणतो आपण? स्टार. मग असा पर्याय कुठं दिसतोय का तुम्हाला? बघा दिसतोय कुठं? तीन नंबर वाला पर्याय आहे का? हे बघा, हा तीन नंबर वाला पर्याय म्हणजे क्रमानं इथं काय बसू शकतो? इथं त्रिकोण बसू शकतो, इथं चौकोन बसू शकतो आणि इथं त्रिकोण बसू शकतो. फक्त मी इकडे काय केलं, यांना जवळ घेतलं, म्हणजे पर्याय क्रमांक किती? तीन. उत्तर तिसरा पर्याय त्रिकोण चौकोन त्रिकोणात फुली झाला, म्हणजे याला आपण म्हणायचं स्टार. कळलं? आता चाळीसवा प्रश्न घेऊया, पदावल्या सोडवा. बघा आता पदावली कोणती दिली? ही दिलेली आहे खाली, त्रिकोण आणि चौकोन. कुठं दिसतोय त्रिकोण आणि चौकोन? आहे का त्रिकोण चौकोन? आता स्वस्तिक आणि स्टार, हे बघा या दोघांच्या बदल्यात आपल्याला काहीतरी दिलेलं आहे त्यांनी. काय दिलेलं आहे? इथं चौकोन दिसतोय, म्हणून मी काय करतो चौकोन, आणि या दोघांच्या बदल्यात त्रिकोण आणि चौकोन, फक्त इथं मागं पुढं लिहिलंय, चालतंय मागं पुढं, म्हणजे याच्यातला कोण घेणार? ओके. आता हे दोघं जवळ आलेत, या दोघांच्या बरोबर काय यायला पाहिजे आता? स्टार आणि चौकोन. कुठं दिलंय स्टार आणि चौकोन साकळा? हे बघा याच्यात दिलंय, म्हणजे स्टार आणि चौकोन यांच्या बरोबर काय दिलं त्यांनी? वर्तुळ. आणि वर्तुळात काय केली? आडवी रेषा. म्हणून हे त्याचं काय झालं? उत्तर. कळलं? याला म्हणायचं पदावली. पदावली फक्त काय संख्याच दिल्या म्हणजे पदावली होते असं नाही, चिन्ह दिले तरी सुद्धा काय होत असते? पदावली तयार झालेली पाहायला मिळते. घ्या लिहून सगळ्यांनी.
बघा एक्केचाळीसवा प्रश्न आहे. कितवा? एक्केचाळीस. P Q R P P Q Q. आता अक्षर मोजून घेऊ अगोदर आपण, किती अक्षर आहेत त्याच्यामध्ये आणि त्याच्यानुसार काय करू, गट पाडू. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस. किती गट आहेत, किती अक्षर आहेत? चोवीस. बरोबर. मग आता काय करायचं लक्षात घ्या. पी क्यू आर नंतर काय झाले? पी क्यू क्यू, इकडं काय येईल? आर. मग तुम्हाला इथं एक गट दिसतोय, मी इथं एक पाडतो पी क्यू आर. त्याच्यानंतर पी पी क्यू क्यू इथं एक पाडतो, P P Q Q R R इथं एक पाडतो. म्हणजे काय झालं हे तुमच्या लक्षात येईल. काय झालं याच्यामध्ये बघा, पी क्यू आर एकदाच गट लिहिला, नंतर इथं काय झाले दोन पी क्यू दोन क्यू आर क्यू आणि इथं मग काय पाहिजे? दोन आर पाहिजे. इकडे या, हे तीन वाले अक्षर झालेत, बरोबर. मग आता इथं किती पाहिजे? इथं कोणता अक्षर पाहिजे? क्यूच पाहिजे. इकडे किती झाले? तीन. आता इकडे किती झाले? तीन पी आहेत, म्हणजे इथं एक कोण पाहिजे? पी. म्हणजे तीन नंतर किती यायला पाहिजे होते? चार अक्षर यायला पाहिजे होते. किती? चार. आणि म्हणून मग आता अक्षर कोणते आलेत प्रश्न चिन्हाच्या ठिकाणी बघा, आर, इकडं क्यू आणि इकडं कोण आलं? पी. असा पर्याय कुठं दिसतोय? R Q P. R Q P कुठं दिसतोय? चौथा पर्याय. कळलं? मग हे झालं याचं उत्तर, पर्याय क्रमांक चार. कळलं? आता याच्यात या बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. बघा ए ए जिथं जिथं ए दिसतोय तिथं डायरेक्ट काय करून टाका, गट पाडून टाका. आणखीन कुठं दिसतोय? इथं एक. ओके. आता बघा ए नंतर सी, ए बघा एक, हा दोन वेळा आला, नंतर डी तीन वेळा आला, इथं किती वेळा आला? एक दोन तीन चार. मग आता इथं काय करावं लागेल माहितीये का? सी दोन डी तीन, इथला जो अक्षर आहे तर तो कोणता? ई. म्हणजे इथं आपल्याला एक गट पाडावा लागेल आणि ई किती वेळा येणार मग? तीन आणि दोन पाच, म्हणजे इथं एक ई येऊन जाईल. म्हणजे हे किती वेळा झाले? पाच. इथं दोन सी दोन तीन डी आणि इथं काय झाले? पाच ई. म्हणजे पुढचं अक्षर जे आहे ते काय केलं जातं? जास्त वेळा घेतलं जातं. आता इथं बघा किती झालेत? एक दोन तीन चार पाच सहा. म्हणजे इथं पहिल्याला काय यायला पाहिजे? ए. आणि इथं कोण यायला पाहिजे? एफ. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला काय मिळून जाईल?
E A F. आता हे किती झाले बघा, दोन चार सहा सात, म्हणजेच एफ किती वेळा झाले? सात वेळा झाले. म्हणजे संख्या बघा दोन तीन पाच सात. कोणत्या संख्या भेटल्या या? मूळ. कोणत्या संख्या आहेत ह्या? मूळ संख्या आहेत. मग आता अक्षर कोणतं आहे प्रश्न चिन्हाच्या ठिकाणी बघा, ई, इथं ए, इथं एफ. मग ई ए एफ कोणता पर्याय? तिसरा. म्हणजेच हा तिसरा पर्याय झाला. याला आपण काय म्हणणार? उत्तर. काय म्हणणार? उत्तर. कळलं? म्हणजे थोडासा काय करावं लागतं आपल्याला, विचार करावा लागतो.
आधी मी तीनचे गट पाडून घेतले. आता क्रमांक द्यायचे. दोन नंबरचा पुढे आलाय आणि तीन नंबरचा दोन आणि एकचा माग, म्हणजे की हा हे पुढचं चिन्ह माग जाते. आता इथं प्रश्न चिन्हाच्या जागी दुसरे येणार आहे चिन्ह, दुसरे चिन्ह आहे. आता इथं गुणाकारचं चिन्ह आहे आणि वजाबाकीचं, आणि राहिले फक्त प्लसचं, म्हणून इथं प्लस. आता इथं प्रश्न चिन्हाच्या जागी तिसरे अक्षर चिन्ह आहे, तिसरे आहे गुणाकार.
आता इथं दुसरे चिन्ह प्रश्नचिन्हाच्या जागी आहे, दुसरे चिन्ह आहे मायनस, म्हणून पर्याय क्रमांक एक.
बघा काय केलं त्यांनी, त्रेचाळीसवा प्रश्न सोडवलाय, पण काय केले होतं, गट केले होते. कसे गट केले? तीन तीनचे गट केले, तीन तीनचे गट केले. गट करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागतंय, आधी संख्या किती येतं, किती चित्र दिलेत हे आधी पाहिजे. मग गट केले. आता यांनी काय केलं होतं, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, नंबर दिले. मग दुसऱ्या गटामध्ये काय झालं होतं, दोन नंबर, तीन नंबर, एक नंबर. इथं काय झालं, तीन नंबर, वजाला कोणतं चिन्ह आहे, दोन नंबर. इथं प्लस, प्लसला एक, वजाला किती आहे दोन, गुणाकार किती आहे तीन. इथं या, इथं कोणतं आलं मायनस, मायनस म्हणजे वजा दोन, इथं प्रश्न चिन्ह आहे, आपण तसंच ठेवू. प्लसला कोणतं आहे एक. नंतर गुणाकार बघा, गुणाकारला किती आहे तीन, प्लस, प्लसला किती नंबर दिला आपण एक, मायनसला किती दोन, इथं प्लसला किती एक. आता इथं प्रश्न चिन्ह आहे, बरोबर. मग आता प्रश्न चिन्हाच्या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, आता नंबर बघा अगोदर नंबर, याच्यात कोणता नंबर द्यायचा राहिलाय रे, एक. इथं कोणता द्यायचा राहिलाय तीन, इथं कोणता द्यायचा राहिलाय आता एक झाला. मग आता अगोदर लक्षात घेऊया आपण, एक नंबरला कोणतं चिन्ह आलं प्लस, तीन नंबरला कोणतं चिन्ह आलं गुणाकार. आणि मग आता इथं इथं काय आहे राहिलेलं चिन्ह शोधायचंय. असं कोणतं चिन्ह आहे पर्यायामध्ये बघा, प्लस गुणाकार आणि नंतरचं कोणतं मायनस, ह्याच्यात कोणतं दिलंय, हा पर्याय नाही, हा पर्याय नाही, हा पण पर्याय नाही, म्हणजे पर्याय क्रमांक कोणता येणार, पहिला पर्याय येणार. म्हणजे इथं चिन्ह कोणतं येणार, मायनसचं येणार. म्हणजे याचं जे उत्तर आहे ते उत्तर प्लस गुणाकार मायनस, हा या ठिकाणी पहिला पर्याय आपल्याला काय होतो पाहायला मिळतो. आता याच्यानंतर चव्वेचाळीसवा प्रश्न आहे, कोणता चव्वेचाळीस.
इथं अक्षरं दिलेले आहेत. मग आपण पहिल्यांदा चार, मग पाच, मग सहा, मग सात असे टप्पे पाडत जाऊ. पहिल्यांदा एल एम एन ओ असं एक गट होईल. एल एल म्हणजे असं पुढचा पाचचा होणार आहे. एक दोन तीन चार पाच, मग हे झाले पाचचा एक गट आणि पुढचा सहाचा. एक दोन तीन चार पाच सहा हे दुस तिसरा गट आणि हा चौथा गट. एक दोन तीन चार पाच सहा सात हा चौथा गट झाला. आणि पुढं जे असेल ते, आणि त्यानंतर पहिल्यांदा एल एम एन ओ, त्यानंतर एल डबल येणार, एल एल, मग इथं पुढचा अंक अक्षर यम येणार.
आणि मग एल एल आणि यम पण डबल होणार, L L M N M M आणि त्यानंतर एन येणार आणि मग ओ, मग पुढ पुढं L L M M N N आणि ओ आलाय. मग पुढं त्याच्या पुढचा गट L L M M N N O येईल, पण इथे प्रश्नचिन्ह दिलंय, मग प्रश्नचिन्हाच्या जागेवर एल येईल. मग पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे.
बघा प्रश्न कसा सोडवला तिने, काय केलं होतं, अगोदर गट पाडले. गट पाडताना काय विचार केला होता, एल एम एन ओ या चार अक्षरांचा एक गट केला. नंतर एल एल प्रश्नचिन्ह एन ओ पुढचा गट किती अक्षरांचा केला, पाच अक्षरांचा केला. का केला याचं कारण सांगतो. इथं एल एम एन ओ प्रत्येक अक्षर एकदा एकदा घेतलंय. इथं एल हे अक्षर काय झालं, दोन वेळा घेतलं. राहिलेलं कोणतं अक्षर यम, म्हणून त्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी काय केलं तिने, यम हे अक्षर घेतलं. याच्यानंतर हा गट पूर्ण झाला. पुढचा गट दोन चार सहा, हा गट सहा अक्षरांचा घेतला. याच्यात बघा एल एल यम हा आलाय, यम किती वेळा घेतला, दोन वेळा. आता राहिलं कोण, यन, म्हणून इथं प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी काय आला, यन. याच्यानंतर पुढचा गट पाडला किती, दोन चार तीन सात अक्षरांचा गट पाडला. याच्यानंतर प्रश्नचिन्ह आहे. प्रत्येक पदामध्ये गट पाडताना काय केलं, इथं L L M M N N O O. आता कोणतं अक्षर राहिलं होतं परत रिपिटेशन साठी, एल, आणि म्हणून इथं काय झाला, एल. आपण जर असा विचार केला असता याच्यात ओ अक्षर इथं यायला पाहिजे होतं, पण पर्यायामध्ये कुठंही ओ नाहीये, पर्यायामध्ये कुठंही ओ दिलेला नाहीये परत, म्हणून आपला पर्याय क्रमांक जो आहे तो पर्याय क्रमांक कोणता, दोन नंबरचा क्रमांक. आणि म्हणून याचं उत्तर जे आहे ते उत्तर काय भेटलं आपल्याला, यम एन एल, पर्याय क्रमांक दोन. बघा पंचेचाळीसवा प्रश्न आहे, ठोकळा आहे, याला आपण फासामन म्हणतो. काय म्हणतो, फासा पण बोललं जातं त्याला, घन असं पण बोललं जातं. आता हे घनाचे काय केलेत, प्रश्न दिलेत. ह्या घन आता दोन चार एक, दोन सहा तीन, एक दोन तीन, सहा पाच तीन, हा ठोकळा दिलाय तो उलगडला तर पुढची संख्या आपल्याला मिळते. या आकृत्यांचं निरीक्षण करून पाच हा अंक असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध बाजूला कोणता अंक येईल असा प्रश्न आहे, तो विचारलाय दोन हजार बावीस ला. आता आधी लक्षात यायचंय आपल्याला फासा उलगडता आला पाहिजे, म्हणजे ठोकळा उलगडता आला पाहिजे. कसा, संख्या काय करायच्यात. आता इथं दोन दिलाय ना, मी या घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं जातो.
इकडून असा येतो मी, मग काय येणार? दोन चार एक, अंक खाली लिहायचे एका खाली एक. नंतर परत हा हिताला अंक वरती गेला म्हणजे आता मी परत असा येणार, म्हणजे कुठला अंक घेणार आधी? दोनच्या खाली दोन, तीनच्या चारच्या खाली तीन, पुढचा अंक कोणता येणार? सहा. आता याच्यानंतर बघा, आता पुढचे अंक समानच दिसतायत, मग दोनच्या खाली दोन, तीनच्या खाली तीन, एकच्या खाली एक. परत पुढचा अंक घ्या सहा, सहा कोणाच्या खाली येणार? सहाच्या खाली सहा, तीन, तीनच्या खाली काय येणार? तीन, आणि इकडं पाच पुढं जाणार, पुढं जाणार. याचा अर्थ काय, ह्या दोन्ही संख्या एकमेकांच्या विरुद्ध असतात, त्या कधी शेजारी शेजारी नसतील, विरुद्ध असतील. हे चौथ्या ह्याच्यात ह्या तीन, या तीनच्या विरुद्ध कोण असणार? चार, आणि एकच्या विरुद्ध कोण असणार? सहा असणार. मग याच्यावरून आपला पर्याय जो आहे, काय प्रश्न आहे? पाच अंक असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध कोणता अंक येणार? दोन. आणि म्हणून पर्याय क्रमांक कोणता? पहिला. मग पाचच्या विरुद्ध दोन. आता मग राहिले कोणते बघा, चार. चारच्या विरुद्ध कोणता अंक असणार? तीन. आणि एकच्या विरुद्ध कोणता अंक असणार? सहा. याचं कारण फासा जो आहे त्या फास्यावरती फक्त एक ते सहाच अंक असतात, त्याच्यापेक्षा जास्त अंक नसतात. कळलं? म्हणून आपला पर्याय जो आहे तो कोणता पर्याय आहे? पहिला पर्याय आहे, त्याचं उत्तर आहे दोन. असेच तुम्हाला पुढे जर त्यांनी प्रश्न विचारले असते चारच्या विरुद्ध कोण, एकच्या विरुद्ध कोण, तर कसं गेलो असतो आपण? याच पद्धतीने. आपण फक्त काय केलं, पहिला फासा उलगडताना दोन चार एक या सायकलला गेलो आणि मग झालं काय, संख्या लिहिली एका खाली एक, नंतर पुढचा दोन तीन दोन तीन सहा, हे दोन फासे उलगडले की तुम्हाला पुढचे ऑटोमॅटिक काय करायचे, त्या नंबर खाली फक्त नंबर लिहून टाकायचे. एकच्या खाली एक, तीनच्या खाली तीन, दोनच्या खाली दोन, आणि शेवटचा आहे सहाच्या खाली सहा, तीनच्या खाली तीन, आणि राहिलेला कुठं जाणार, पुढच्या संख्येच्या खाली येणार. याचा अर्थ पाचच्या विरुद्ध कोण असणार?